Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्रामध्ये आपले स्वागत.
खुनाचा प्रयत्न करणाऱ्या सासरच्या लोकांना तात्काळ अटक करा, विवाहितेच्या आईचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. खुनाचा प्रयत्न करणाऱ्या सासरच्या लोकांना तात्काळ अटक करण्याची मागणी विवाहितेची आई बीबी मिरसाब शेख यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. बीबी शेख यांची मुलगी यास्मीनचे लग्न आदम शेख यांच्याशी झाले आहे. सासरच्या लोकांनी तिला जबर मारहाण करून औषध पाजून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे पती आदम शेख, दीर अल्ताफ शेख आणि भाऊजाई शैनाज शेख यांच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल झाला असल्याचे निवेदनात म्हटले आहे. मात्र आरोपींना अद्यापही अटक करण्यात आली नाही. या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करावी, अन्यथा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर कुटुंबियांसह उपोषण करण्याचा इशारा बीबी शेख यांनी दिलाय.
माझं नाव बीबी मिरसाब शेख.
SP साहेबांना निवेदन दिलं, काय मागणी आहे?
SP साहेबांना निवेदन दिलं. माझी मागणी एवढंच आहे की माझ्या मुलीला मारण्याचा प्रयत्न केला शेख आदम बक्सू शेख, शेख आलता बक्सू शेख, शेख सायनाथ बक्सू शेख ला कडेशी कडे अटक व्हायला पाहिजे. मला अटक करण्यासाठी SP साहेबची भेट घेतली.
जर अटक नाही झाली तर पुढची भूमिका काय राहणार आहे?
त्याची मग मी उपोषणाला बसणार मी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.